सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अखेर पोलीस दलातील राज्यातील बड्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यात. यात Nashik विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांची देखील बदली झाली आहे. त्यांच्या जागी ठाण्याचे सह पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे यांची नियुक्ती झाली आहे. तर Nashik ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक शहाजी उमाप यांची देखील अप्पर पोलीस आयुक्त विशेष शाखा बृहन्मुंबई पदी पदोन्नती झाली आहे. त्यांच्या जागी ठाणे ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक विक्रम देशमाने यांची नियुक्ती झाली आहे. अखेर Nashik च्या पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. Nashik परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर व Nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांची देखील पदोन्नती बदली झाली आहे. शहाजी उमाप यांनी पदभार स्वीकारल्यापासून Nashik ग्रामीणमधील गुन्हेगारांना चांगलाच आळा बसला होता. अनेक ठिकाणच्या अवैध धंद्यांवर देखील त्यांनी कारवाई केली होती. अवैध धंदे हे त्यांच्या रडारवर होते. अप्पर पोलीस आयुक्त विशेष शाखा बृहन्मुंबई या पदावर आता त्यांची पदोन्नती झाली आहे. बी जी शेखर पाटील यांना देखील अद्याप कुठेही नेमणूक मिळाली नसून त्यांच्या नेमणुकीचा स्वतंत्र आदेश करण्यात येणार आहे. शेखर पाटील यांनी स्वतःची विशेष टीम बनवून पाच जिल्ह्यातील अनेक अवैध धंदे उद्ध्वस्त केले होते. त्यांच्या कारकिर्दीत परिक्षेत्रातील शांतता व सुव्यवस्था देखील अबाधित राहिली होती. मात्र Nashik च्या विशेष पोलीस महानिरीक्षकपदी दत्तात्रय कराळे यांची तर पोलीस अधीक्षकपदी विक्रम देशमाने यांची नियुक्ती करण्यात आली आहे.